कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था सांगली यांच्या शाखेचे आरग येथे नुकतेच उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते संपन्न झाले. या संस्थेचे चेअरमन माननीय रावसाहेब पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
2-2, 3-3 कोटीचे कर्ज घेतात आणि त्यांचा जर टर्नओव्हर बघितला तर आज 5-25 कोटीच्या घरात गेलेले आहेत. अशी बरेच उदाहरणं आमच्या या कर्मवीर पतसंस्थेतून देता येतील आणि त्यामुळे आमच्या कर्मवीर पतसंस्थेला तुम्ही सर्व सभासदांनी, ठेवीदारांनी त्या कर्मवीर पतसंस्थेला ठेवी ठेवत जावा. तुमच्या ठेवी आम्ही 100% सुरक्षित आहे असे आश्वासन देतो. तसंच आमचे मान्यवर जे आहेत, आम्हाला काही सहकारामधले काही अडचणी आल्या, मला या खात्री आहे की काही अडचणी येणार नाही, परंतु काही गरज भासली तरी सुद्धा आम्ही या दोन नेते मंडळांना कायम सांगत राहू. आमची ही संस्था अशीच भरभराटीत राहील याची या निमित्ताने ग्वाही देतो आणि माझं प्रस्ताव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरगमध्ये वैभवात आणखी एक भर पडली. मग सांगितलं की छोट्या ठिकाणी होतं, आता ते मोठ्या ठिकाणी बँकेत आणली आणि त्याचं इथं उद्घाटन झालं. ह्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित असलेले आमचे विधानसभेचे सहकारी, सांगलीचे आमदार माननीय श्री सुधीरदादा गाडगीळ, ह्या बँकेचे चेअरमन माननीय श्री रावसाहेब जयगोंडा पाटील, मग त्यांनी सांगितलं, पण आम्ही काय नाही केलं. तुम्ही मोठ्या मनानं सांगता आम्ही दोन आमदारांनी केलं, मदत झाली, सगळं झालं. हे आमची काम करण्याची पद्धत आहे, हा विषय आहे. पहिली कामाची पद्धत तुम्ही
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, मी नेता बिता काही नाही, कार्यकर्ताच आहे. भाऊ नेते आपल्या आरगमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी पतसंस्थेच्या शाखा स्थलांतरासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, या संस्था ज्यांनी वाढवली ते आपले सर्वांचे लाडके रावसाहेब जयगोंडा पाटील, ज्यांना नुकतंच जैन समाज आर्थिक विकास मंडळात सदस्य नेमणूक झाली. पण भाऊ म्हणजे तसं आमचा काही त्यात श्रेय नाही आहे, ज्याला योग्य जागा मिळायला पाहिजे ती मिळालेली आहे. थोडंसं आम्ही गाडीचा आधार दिला, एवढंच आमचं लोकांचं श्रेय आहे. तसंच भाऊच्या माझ्याबरोबर कायम उभे राहणारे सागर वडगावे, या गावाच्या प्रथम नागरिक सरपंच मीनाक्षीताई कोरबू, तुकाराम गोविंद गायकवाड साहेब, प्रदीप राम शहा, बाबासाहेब देवगोंडा पाटील.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.